हा जो पॉइंट आहे इथूनच ती मुलगी पडली होती खाली.
गाइस, ह्याला बिग बॉस मध्ये जायचं आहे.
अरे अरे, माझा डोका फोडशील.
I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. So tell me what you want, tell me how you want it.
नमस्कार मित्रांनो, मी आहे विशाल मोकाशी आणि स्वागत आहे आपल्या विशाल मोकाशी Vlogs या चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहोत कुंभे वॉटरफॉलला. माझ्यासोबत आहेत ईशा आणि योगेश. चला तर मग मी जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करतो. कुठे चाललो आपण?
कुंभा.
कुंभ्याला.
लाइफ में पहली बार जा रहा है मैं कुंभा में.
मैं भी इतने साल इधर रह रही हूँ पर हमको कुछ मालूम नहीं था.
वो भी सिर्फ पॉसिबल है विशाल भाऊ की वजह से,
अच्छा,
नहीं तो हम जा नहीं पाते.
कसला परिसर दिसतोय बघ.
हा ना,
इथून आहेत दोन फाटे, एक जातो केळगण गावाकडे आणि इकडे कुंभे आणि कुंभेवाडीकडे. तर आम्ही चाललेलो आहोत कुंभेकडे. चलो.
झाडं पडले तो इकडे.
तू कंटाळा बांधव फर्स्ट टाइम आहे.
हे रील साठी पण घे बाबा व्हिडिओ. बाबा इकडे दुपार पडलाय, तिकडे ऊन पडलंय.
आणि एक उभी पण घे, उभी उभी.
उभी पण घे रील साठी.
कोकण म्हणजे काय असतं आम्हाला.
हा बोगदा आहे.
हॅलो बघदा.
तिथेच व्हिडिओ काढलेला तुम्ही.
हा खड्डा आहे का एवढ्या खड्डा आहे? लाईट चालू केली काय? स्वामींच्या नावावरून केला.
लाईटचा बटन कुठे आहे तुझा गेला? हा, थांब, दिसला.
तर आम्ही पोहोचलेलो आहोत कुंभे वॉटर. इकडे ईशा आणि हे जे फर्स्ट टाइम आलेले आहेत आणि पाऊस आला.
हे शक्य आहे फक्त विशाल
अच्छा, माझ्या मुले. ओके, thank you. चला
पकड ईशा.
तिकडे नाही. तर आता आम्ही आलो टॉपला आणि इथून थोडासा 5 मिनिटं चालायला आहे, मग तिथून धबधब्याचा व्ह्यू दिसतो पूर्णपणे.
तू आणि मी उगाच टी शर्ट वेअर केलंय, मला बरोबर नाही वाटत आहे.
का मस्त तर आहे.
ह्याने आम्हाला घाबरवली, चावी नाही, चावी हरवली बोलला.
हा असा माणूस आहे ना, मुंबईवाल्यांना घाबरवतो भाई.
थोडासा मजाक केलाय आम्ही.
तर काय
घाबरायला पाहिजे हो ना.
बरे.
जेवढं कमी असलं ना तेवढं चांगलं फिरायला भेटतं. जेवढा मोठा ग्रुप ना, ह्याचे फोटो 10, ह्याचे 10 फोटो.
अरे फोटो मध्ये टाइम वेस्ट करतात
अरे मग अजून 5 जण, अजून ते 5 जण फोटो काढण्यावर टाइम करणार.
ही बघ वाट इकडनं नवीन काढली, एवढी पब्लिक आलेली ही वाट होती.
हे हॅलो,
बाबा, आम्हाला बोलतो.
तू
माझी सरकते, मी नाही नाही बोलत.
जोरात
तुझे घासतं.
कैसा लग रहा है भाई लोग?
चांगलं वाटतंय, पण तू जे घाबरवलंस ना आम्हाला, त्याच्यामुळे जरा अजून डोक्यात तेच
बहुत अच्छा लग रहा है.
इथून
चाललंय.
मूड ऑफ झाला.
थोडासा स्लोप आहे उतरायला, त्याच्यामुळे पाय थोडे सरकत आहेत. आम्ही एकदम स्लोली उतरतोय खाली. आधीच ही जागा खूप फेमस झाली.
तुम्हाला यायचं असेल तर क्रॉक्स घालून येत जा.
<laughs> आधीच ही जागा खूप फेमस झाली.
तर काय, कुंभे वॉटरफॉल
क्रॉक्स इथे येण्यासाठी खूप.
निसर्गरम्य.
बघ केवढे केवढे छोटे छोटे दिसत आहेत.
मग किती खोल आहे बघ.
आपण तिकडेच होतो ना.
हा,
तिकडनं पण एकदम स्लो वाटतोय, येतोय बघ कसला.
इकडे समोर माणसे बघू शकता किती छोटी छोटी दिसत आहेत.
आम्ही त्यांना हाय पण करतोय. हाय हाय.
आणि हा जो पॉइंट आहे इथूनच ती मुलगी पडली होती खाली.
इथे काढतायत.
हे पण कर.
तर ईशा कसा वाटतोय?
छान वाटतंय, मस्त वाटतंय, एकदम भारी वाटतंय.
योग्य कसा वाटतोय?
मस्त. बघा, खूप हवा सुटली इथे.
आत्ता आम्ही निघालो आहोत परत जायला. मस्तपैकी फोटो वगैरे पाडलेले आहेत. ईशाचा मन भरलेला आहे <laughs> जागा बघून. <laughs> आता धाव.
हे स्ट्रगल बघा इथं.
अरे मला टाकतील स्ट्रगल मध्ये
तिला साधं चालायला येत नाही, मी काय ट्रॅकिंग करणार?
लय
चढू शकतो.
चढायच्या नादात पडशीव.
काय बघू शकता तुम्ही, मला बोलते दम नाही मला. या बमला बम खूप मस्करी करते. आणि हे दगडा बघा, वरून येत आहे वरून.
<laughs> अरे अरे माझा डोका फोडशील, डोका फोडशील ना, लागतील.
आणि त्या दगडा
फोर्सने किती येत आहेत माझ्यावर येत आहेत.
साईडला मारते, साईडला तुझी.
नाही, तू इकडनं. हा पाय दुखायला लागले रे, खाली येताना काय नाही वाटला.
हो, कुठे जातो दगड लगेच.
होय,
हा थोडासा चढलो पण दमलो.
हिरवा निसर्ग, हिरवा औरा.
काय खूप दमलो होता, खूप म्हणजे खूप दमलो.
नाही रे, अरे चढायला जाम दम लागतो.
वरून गाडी मला चालवायची, मुंबईला पण चालवायची, इथे पण चालवायची. कंटाळलो, वैतागलो गाडीला.
आ,
थोडी तुझ्या भर, तुझ्या एवढा शार्प खोटा बोलशील वाटला नाही ना, म्हणून मागच्या तुझा चेक नाही केला तुझा,
हा तुला माहितीये मी ऍक्टर कसा आहे तो.
पुढचा तुझा चेक
चला बसा
<laughs>
केला.
बसा
ऍक्टिंग.
गाईज, याला बिग बॉस मध्ये जायचं आहे आणि आपल्याला याला खूप सपोर्ट करून पाठवायचं आहे.
ओके,
बसा, चला.
बघा,
काय भाषा चला काय
मी गाडी चालवते, पकड
कुठला पण पिक्चर विलन शिवाय नसतो, विलन लागतो त्यासाठी. जिंदगीत कधी गाडी चालवली नसणार आणि इथे गाडी चालवते.
ती मागं न्यायच्या पुढे घेऊन जाईल सरळ.
हा तेच ना.
घेऊन जाईन तरी.
आणि हे बघा, हे दोन गोष्टी पकडायला दिल्यात कधीपासून, दोन गोष्टी.
10 ठिकाणी ठेवले असतील ना, आम्ही आठवण करून दिली. कसं होणार आजच्या पोरींचं? कसं होणार?
काय कामाच्या नाहीत.
ए डॅडीज गर्ल.
ना भांडी घासू शकत ना लादी पुसू शकत.
तिच्या घरचे बोलतात की हा ती काय कामाची नाही.
हे घरचे नाही बोलत.
काय हे?
पुढे जाण्यासाठी गाडी घेऊन जायला लागणार आहे.
हा चल
चला बसा, मी काढते गाडी.
हा चालेल.
चल जल्दी चल, मेरा स्टोरेज फुल होएगा.
चालू दे.
चल लवकर, स्टोरेज फुल होईल.
आम्ही एक इथं गाडी काढताना बघू दे कशी काढते.
अबे जाशील सरळ.
हळूहळू काढ.
माझ्या गाडीची मला तुझी चिंता नाही, माझ्या गाडीची चिंता आहे.
स्टँड काढ.
स्टँड शिवाय गाडी चालू नाही होणार.
हे तुझ्या मायला विदाऊट ब्रेक गाडी चालू करते.
हो जाशील नाही.
स्टँड काढ.
कर चालू, किक दाबून नको ठेवती, लगेच सोड, सेल्फ सोडून दिलास. हा चल अबे धीरे धीरे, ब्रेकवर हात ठेव. हे अवघ्या नको जाईल. चलो.
चलो कुंभा.
आवाज येत नाही.
हे समोरची समोर घे गाडी.
ए इथं गोल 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 गोल.
तर आमच्या रील वगैरे शूट करून झालेले आहेत आणि खूप उशीर झालेला आहे, म्हणून आता आम्ही निघतोय. इथून आम्हाला जायला अजून एक तास तरी लागेल.
बाय
आणि आता
बाय, आम्ही चायनीज खायला जाणार आहे मध्ये.
सूर्य बघू शकता, सनसेट.
फायनली आमची चावी भेटली आहे. हे बघा,
त्यांना थोडा मी गंडवला.
आता आम्हाला भूक लागली जोरात, आम्ही चायनीज खायला जाणार आहे.
माझा एवढा ह्याच्यावर विश्वास आहे आणि ह्यांनी मला असं कसं केलं. आता नेक्स्ट टाइम मला विचार करायला लागेल का.
माझ्या हृदयात होल पडले हा जेव्हा बोल.
मग ती जिवंत कशी?
होल पडली, पडता पडता वाचलेच म्हणजे.
गाईज काहीतरी वरच्या लेवलचा फेकते, वरच्या लेवलचा.
हे तर जा रे, तुला कोण बोलणार मध्ये मध्ये.
हाय लेवल. मी सनसेट बघू शकता, एक नंबर. आणि तिथेच वॉटरफॉल आहे खाली.
हो वा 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 वा, सनसेट भारी आलाय.
चलो
Hey, pretty baby, am I in your way? 'Cause you walked out so fast yesterday. No, I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. So tell me what you want, tell me how you want it. Tell me all the reasons that you're running away. I don't think you're here to stay. No, I don't think you're here to stay. No, no, no. I just wanna be with you. I just wanna
तर आम्ही आलेलो आहोत बोगद्याच्या बाहेर आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. तर व्लॉगला कुठे एंड करू?
चायनीज खायला पहिला,
चायनीजच्या इथं.
चायनीजच्या इथे.
चल
असं बोल फिरव.
wanna be with you.
हे अबो भारी वाटतंय
मग तिथंच थांबलेलो
सनसेट बघ कसा वाटतोय.
एक नंबर वाटतंय ना.
हा
I just wanna dance all night, forget my problems.
जाते आता.
I might go insane. I don't really give a damn what they say. And I You know, now you know it. Hey, little lady said you feel the same.
तर आत्ता आम्ही आत्ता कुठे आपण भरपूर टाइम झाला, आम्ही कधीच पोचलोय घरी, पण व्लॉग कंटिन्यू नाही करू शकलो कारण खूप पाऊस होता. आणि इकडे आहे योगेश, इकडे ईशा पेत्री. <laughs> झोपले दमले, जसे काही कुंभ्याचा पूर्ण डोंगर चढून गेले ना ते.
नाही, मी सकाळी लवकर पण उठलेले.
आणि घरी येऊन शिव्या खाल्लेल्या आहेत ईशाने.
बिना सांगता गेलेलो.
घरी
ए नको, नाही, कट कर कट कर कट कर.
घरी न सांगता जाते आणि घरच्यांच्या घरी एक काडीचा काम करत नाही अजिबात नाही.
तर नाही, कट नाही करायचा.
घरची बोलतील तर काय.
ते खरं आहे.
<laughs>
नाही रे, मस्करी करते.
खरंच आहे. आता चला तर मग मी आता व्लॉगला इथे सेंड करतोय आणि हे लोक उद्या चाललेत मुंबईला, मग राहिलो कोण आम्ही गावात एकटेच.
बाय.
हिला न हे आहे नवीन मेंबर, काय नाव आहे तुझा?
बाय. निधी.
निधी. हाय कर, चल हाय.
हाय.
<laughs> तुझा पहिला आणि शेवटचा व्लॉग.
बाय.
शेवटचा.
नाही, शेवटचा नाही, ती येईन आता गावात.
मी येईल ना परत गावाला.
हो काय, ये ये. कसा वाटला आमच्या गावाला येऊन?
व्हायरल करा, 2 लाख लोक बघणार आहेत.
मस्त, जाम भारी.
निधी, हॉटस्पॉटचं पासवर्ड सांग.
मस्त एकदम. चला तर मग मी व्लॉगला इथे सेंड करतोय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
खोल.
आणि हे लोक येतील आता डायरेक्ट दिवाळी है ना, दिवाळी येशील ना?
येस.
तू येणार आहेस?
चला बाय, मी येतो पण तुम्ही
So tell me what you want, tell me how you want it.
नाही जमला.
अरे खाली.
मी बरोबर करतोय.
ती एक करते आणि आपण एक करतोय.
एक नको करू ना. ए, हिला करू दे ना वेगळा.
मग वेगळा कसा वाटतो?
आपण बरोबर बाबा.
हे बघ, जोडी जोडी जोड असं कर.
असं काय तर केलं त्याने.
ह्यात पण चुकला, एवढ्या उशिरा फिरलास तू. हा बस, हा आता ह्या बाजूला कर. सेंटर घे ना, करत राहा तू. हा एवढा स्लो यार.
अरे इकडे नाही जमत, या साईडला.
बस आता इकडं करत राहा. अरे हात तर काढ ना तू.
कुठला हात
हात इथून काढणार होतोय यार, हात असा करायचा आहे.
असा.
लवकर लवकर. हे शेवटचा राहिला आता, नंतर काढ रे व्हिडिओ. एक तर स्टोरेज नाही यार ईशा.